हो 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 होईल होईल. अहो बरं वाटेल तुम्हाला. हळू हळू. इथे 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 चप्पल काढा, चप्पल काढा. सावकाश सावकाश. हा हो.
आई शपथ, डॉक्टर डिस्पेन्सरी नंतर डायरेक्ट बहुतेक गरब्यालाच जाणार आहेत. कुठल्या ग्राउंडवर जाणार विचारून येतो. थांब एक मिनिट.
गुडघे शाबूत आहेत का? घरी बेडवरची चादर बदलायला सांगितली तर गुडघे दुखतात आणि आता ग्राउंड विचारताय. हा, घरी वेळीच खेळला असतात ना.
Good morning doctor Prajakta.
Good morning, good morning, good morning. काय नाव काय तुमचं?
मी पंढरीनाथ कांबळे.
बरं, आणि ही तुमची मुलगी?
ओ हो, अहो माझी बायको आहे. हा हा,
ओ सॉरी सॉरी सॉरी. बरं बरं बरं. काय काय प्रॉब्लेम काय तुमचा?
पाठांतर. बाकी सगळं एकदम व्यवस्थित, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
माझे अजून एक पेशंट आहेत Arun Kadam, त्यांचाही सेम प्रॉब्लेम आहे.
हा हा,
तुम्ही एक काम करा, बुधवार गुरुवार त्यांच्याबरोबर परफॉर्म करा, मग त्यांच्या टेन्शनमुळे तुमचं पाठांतर होईल.
अरे बापरे. हा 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 हा, चालेल चालेल.
लोहा लोहे को काटता है.
Thank you doctor, thank you.
हा ठीक आहे.
चला चला.
अरे यार,
आता काय विसरलात?
अरे विसरलो नाही रे, पाऊस सुरू झाला यार.
हो,
हा पाऊस काय आता काय लवकर थांबेल असं वाटत.
तरी मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही घरातून निघताना छत्री घेऊन निघूयात म्हणून, पण नाही.
हा
काय म्हणालात, आता काही पाऊस येणार नाही, वेळेवर न येणार तो काय तुमचं वाक्य आहे?
हा बाळा, ए बाळा, हा पाऊस थांबेल असं वाटत नाही. एक काम करूया, थोडा वेळ इथेच थांबूया आता आणि मग पाऊस हा राहू दे, ठीक आहे.
मग मग छत्री घ्यायला सांगत होते ना मी,
आता पाऊस ओसरल्याच्या नंतर जाऊया.
छत्री वेळ वाया गेला नसता. किती वेळ जातोय बघितलं ना.
एक्सक्यूज मी, डॉक्टर चालू आहे?
काय
डॉक्टर चालू आहे?
चेहऱ्यावरनं बाई साधीच वाटते, पण हल्ली काय कोणाचा अंदाज देता येत नाही ना, काय भरोसा नाही.
अरे काय वाचरा तसं नाही विचारत. डॉक्टर चालू म्हणजे दवाखाना चालू आहे का काय विचारत मी?
नाही, दवाखाना चालूच आहे आणि तुम्ही आतमध्ये आलाय. एक काम करा, हे सगळं बंद करून ठेवलं तरी चालेल. हा हा, दवाखाना चालू आहे.
Oh sorry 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 sorry.
अहो पण हा माणसांचा दवाखाना आहे.
हा
बघा, मला वाटलंच हा कावळा आहे.
<laughs>
अरे ये वाचार्य, मी काय कावलाय काय?
हा दवाखाना चालू आहे, जा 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 पटकन जा जा.
ओके ओके, हो हो, सॉरी सॉरी.
अरे आता ते काढून जा ना.
ए अरे हो हो,
हा हा हा, हे सगळं काढून जा इकडे. हा हा, अरे पच्चाक पच्चाक करत ते गंबूट घेऊन जाणार आहे, ते पण काढून ठेवा ना इथे. हा काढून ठेवा. हा आणि हा बुटच काढा, नाही तर पाय काढायला.
अहो गॉगल गॉगल राहिला ना तुमचा.
गॉगल, ते गॉगल घेऊन घ्या पोहायला.
अहो गॉगल राहिला. असे कसे जाता डॉक्टरकडे?
हा दे इकडे.
अरे हो,
नीट हातपाय धुवून जा, तिकडे मागे डॉक्टर कडक आहे.
हा तिकडे, हा स्वच्छ स्वच्छ होऊन जा.
हा
चल चल चल, हे घे घे घे, उचल उचल, चल चल.
अहो नको, हे लोकाच आहे ना, कसं दिसतं ते लोकात कोणी.
अगं लोकाचं आहे काय, पुढचं अक्कस किट ह्याच्यावरच आहे. घे, रिहर्सल नाही केली आहेस.
घ्या, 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 घ्या.
घे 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 घे, चल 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 चल, हा चल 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 चल.
हे घाला, हे घाला तुम्ही घाला. हा, हा, हा गॉगल
एक मिनिट एक मिनिट, छत्री घे, छत्री घे तू, छत्री घे, छत्री घे.
तुम्ही, हा गॉगल घाला.
एक मिनिट, जायचं का?
बसून घाला ना, बसून घाला, बसून घाला लवकर पटकन. ते
एक्सक्यूज मी, सॉरी हा, पण तुम्ही माणसा छत्रीने कोडी घातला असं बहुतेक वाटतंय म्हणा.
हा हा, नाही नाही, फक्त आम्ही छत्री आणि रेनकोट घेतलाय. मांजाचा कुठला सीझन? मांजा संक्रांतीत ना.
आता संक्रांत झालीत वाजवेल ना तेव्हा कळेल तुला वाचार्या. तुम्ही हे मांज चोरलेला आहे.
ओ याला काय अर्थ आहे? तुम्ही सरळ सरळ आम्हाला चोर म्हणताय?
हा
ही ही छत्री बघा, ही लेडीज छत्री आहे की नाही?
हा हा
मग ही तुमची कशी असेल?
हा
हो, म्हणा लेडीज आवडते छत्री, छत्री म्हणा लेडीज छत्री आवडते.
हा
हे बघा लेडीज घड्याल, मग लेडीज रुमाल, आवडच काय, म्हणजे बायको पण लेडीज आहे
हा क्या बात, क्या
ना. म्हणा ना असं फुला फुलांचं सगळं आवडतं.
हा
हा म्हणजे फुला फुलांचं शर्ट, फुला फुलांचं घड्याल, फुला फुलांची चरडी, चढी चढी ही चढी ही चढी.
हा ए हा,
म्हणजे माझी शाळा पण महात्मा फुले प्राथमिक शाळेमध्ये मी होतो. म्हणा नीलू फुले आवडतात. म्हणजे आमची जी डॉक्टर आहे ना ती पण फुलांची काळजी घेणार आहे, Prajakta Mali.
हे बघा, तुम्हाला फुलांचं जे काय करायचं आहे ते करा, पण तुम्हाला आधीच सांगून ठेवतो, ही छत्री आमची आहे.
हा
हा
अरे वासार्या, ही छत्री माझीच आहे, मी त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे यू.
You कुठे कुठे लिहिलंय तुम्ही यू?
you कुठे दाखव, दाखव याच्यात कुठे
हे
हा दाखवा बरं.
लिहिलंय?
बघा, हे काय हे काय छत्रीवर नाव लिहिलंय यू.
हो
हा, हो.
ए, वसाऱ्या, ओ काय ओ, गाडी कुठे लगेच स्टार्ट केलं?
नाही,
यू यू मी लिहिलंय त्या छत्रीवर.
काय खोटा ना माणूस आहे हा.
हो,
मी स्वतः लिहिला याच्यावर यू, तो तुम्ही आत्ता बघितलात आणि स्वतः लिहिला असं सांगताय?
हा
हा नाही नाही, मला सांगा, तुम्ही म्हणताय ना तुमची छत्री आहे, मग तुम्ही यू का लिहिलाय ते सांगा.
हा हा,
मी माझ्या छत्रीचं त्याच्यावर नाव ठेवलेलं आहे. काय? यू अश्विनी.
तुम्ही तुमच्या छत्रीचं नाव ठेवलेलं आहे आणि अश्विनीचं स्पेलिंग you वरनं सुरू होतं.
हा
हा?
असं नाही,
असं नाही, नाही.
असं नाही, अच्छा असलं मला वाटलं यू वरनं स्टार्ट होत असेल. ते काय माझं नाव सुद्धा यू वरनं स्टार्ट होत.
काय स्पेलिंग तुमच्या नावाचं?
U R I N K U D U M.
Urine Kudum. तुम्ही तुमचं स्पेलिंग युरिन कुडुम असं लिहिता? अरे मग पॅथॉलॉजी मध्ये डॉक्टरला टेस्ट करायला बाटलीत भरून काय अरुण देता? हा
हे वसराचं काय महत्वाचं नाही. ही छत्री माझी आहे आणि यू वरनं अश्विनी युमऱ्याला यू महत्वाचा आहे.
दादा, दादा, मी खरं सांगते तुम्हाला, शपथ, ही छत्री माझी आहे हो.
हा,
मी या छत्रीसाठी तुमच्याशी खोटं बोलेन का? सांगा ना.
अच्छा ठीक आहे, एक वेळ बाई माणूस आहे म्हणून मी सोडून देतो.
Thank you.
चल चल चल.
अरे वसरे पण तो रेनकोट तर दे.
हा रेनकोट तुमचा आहे?
हा
म्हणजे पावसात तुम्ही छत्री आणि रेनकोट असं दोन्ही घालून फिरता? अरे जगातला कुठलाही महामूर्ख असं करणार नाही. नॉनसेन्स.
म्हणा तुम्ही मला महामूर्ख, पण हे असंच आहे. कारण मी नाही ना हे छत्री घेऊन जातो ना रस्त्यातून, तर बाहेर पडलं ना का गाड्या येतात ना, पटाकन चिखल माझ्या अंगावर उरवतात, मग सगळे माझे कपडे खराब होतो, म्हणून मी रेनकोट घालतो.
हे बघा, हा हा रेनकोट माझा, आमचा रेनकोट, माझा आहे हा रेनकोट, माझा आहे, माझ्या मुलीचा रेनकोट आहे हा.
अरे हा रेनकोट माझा आहे.
हा माझ्या मुलीचा. मी मी सकाळी ऑफिसला निघालो तर धो धो पाऊस पडत होता. मी छत्री शोधत होतो, छत्री शोधत होतो तर मला छत्री सापडे ना. तर माझी मुलगी म्हणाली, बाबा बाबा हा माझा रेनकोट घालून जातो मी. मी म्हणलं, बाळा बाळा मी जर रेनकोट घालून गेलो तर तू अशीच जाशील ना पावसात, भिजशील ना बाळा. तर माझी मुलगी म्हणाली, बाबा बाबा माझा बाबा इतका घामाने भिजतो माझ्यासाठी दररोज, मी एक दिवस पावसाच्या पाण्याने भिजले तर काय होईल? मी म्हटलं, बाळा बाळा पण तू पावसाच्या पाण्यात भिजलीस तर तुला थंडी भरेल, ताप येईल तुला. तर ती म्हणाली, माझा बाबा आहे ना माझ्या डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवायला. आणि म्हणली की बाबा तुझ्या प्रेमाची ऊब मला मिळाली ना तर कुठलाही वारा कुठलाही पाऊस मला काही करू शकत नाही. हे माझ्या मुलाचे मुलाचे सांग त्याला माझ्या मुलाचे.
हो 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 हो, शांत व्हा.
मला गौरी इमोशनल स्टोरी आहे, एकदम खरी वाटते रे. पण हे रेनकोट मांजाच आहे असं म्हणणं वाट.
तुम्हाला खोटं वाटतंय?
सांग.
आम्ही हे मगातपासून जे जे काही सगळं सांगतोय ते तुम्हाला खोटं वाटतंय.
हो.
गप गप.
अरे
जाऊ दे, आपण यांना देऊन टाकूया सगळं.
देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक.
मगातपासून या माणसाचं आपण सगळं ऐकून घेतलं, याला एवढं समजून सांगितलं, पण तरी याला सगळं खोटं वाटतंय. देऊन टाका, आपण जाऊ भिजत भिजत. फार फार तर काय होईल, आपली मुलगी अनाथ होईल,
नाही नाही नाही
रस्त्यावर येईल.
नाही बेटा, बेटा नाही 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 नाही
तीन तीन आयुष्य उद्ध्वस्त झाले तरी चालतील, पण हा माणूस खुश होईल. देऊन टाका याला सगळं, देऊन टाका.
देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक.
अरे मी काय बोलतो म्हणजे थोडस भिजल्यावर खरंच औरत सगळं होईल. अरे एक्सक्यूज मी, एक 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 नम्रतेची विनंती आहे, मला बस स्टॉप पर्यंत तुम्ही छत्रीतून मला लिफ्ट द्या, मी पुढे रिक्षाने जाईन.
कशाला लिफ्ट, कशाला? एका छत्रीत माझ्या बायकोसोबत तिकडे येऊन तिला धक्काबुक्की करायची आहे? मी काय ओळखत नाही तुला? अरे वा रे वा. आणि एवढं जर तुला वाटत असेल ना तर त्या भाजीवाल्याकडे जा.
भाजीवाल्याकडे कशाला वाचार्या, त्याच्याकडे फार फार तर भाजी भेटेल, छत्री
मशरूम आहे ना, मशरूम घे विकत त्याच्याकडनं, छत्री म्हणून वापर, कळलं ना? आला आमच्या छत्रीच्या आयला.
वसाऱ्या ती छत्री तिलाच दे, एक मोठा मशरूम घेऊ आणि आपण दोघं जाऊ त्याच्यात.
हा. अरे मोठ्या मशरूम मध्ये पण तू वावरणार आहेस.
अरे तू वसाऱ्या, तू माझ्या पहिला हे काढ, हे.
अरे तू मला.